चंद्रकांत शेटे कार्यक्षम गुरुकुल प्रमुख पुरस्काराने सन्मानित. टाकवडे पंचक्रोशीतील रयत प्रेमींकडून अभिनंदनाचा वर्षाव. रयत शिक्षण संस्थेच्या 105व्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या प्रतिष्ठेच्या विभागीय माननीय बी. बी. पाटील कार्यक्षम गुरुकुल प्रमुख या पुरस्काराने श्री कलेश्वर हायस्कूल टाकवडेचे गुरुकुल प्रमुख चंद्रकांत पांडुरंग शेट्टे यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्षम गुरुकुल प्रमुख हा पुरस्कार सातारा येथील रयत शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिन कार्यक्रमावेळी जनरल बॉडी सदस्य जे. के. बापू जाधव यांच्या हस्ते व रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माजी विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी, संस्थेचे व्हाईस चेअरमन भगीरथ शिंदे, संस्थेचे सचिव विकास देशमुख, प्रमुख पाहुणे माजी शिक्षण संचालक वसंत काळपांडे, विभागीय चेअरमन MB Shaikh, विभागीय अधिकारी अशोक शिंदे, सहाय्यक विभागीय अधिकारी अँथनी डिसुजा व उत्तम वाळवेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत चंद्रकांत शेटे यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. त्यांना विभागीय अधिकारी अशोक शिंदे, विद्यालयाचे मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले व त्यांचे मार्गदर्शन लाभले. रयत शिक्षण संस्था व शाळेवर प्रेम करणारे सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य व कुटुंबियांचे पाठबळ यामुळेच हा पुरस्कार लाभल्याचं सांगून चंद्रकांत शेट्टे यांनी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्षम गुरुकुल प्रमुख पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल स्थानिक स्कूल कमिटी व विकास कमिटी, सर्व शालेय समित्या, आजी माजी विद्यार्थी, ग्रामस्थ व टाकवडे पंचक्रोशीतील रयतप्रेमी यांच्याकडून त्यांचं अभिनंदन होतंय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.